आणि त्यांच्या लोकांना की त्यांचे लोक म्हणतात ना कुणाला कामराला टायर मध्ये घालून मारला पाहिजे कोण म्हटलं मला माहित नाही त्यांचं असं म्हणणं की थर्ड डिग्रीचा वापर संयमानं चांगली गोष्ट आहे वरिष्ठांच्या सूचनेमुळे महाराष्ट्रात कसं आणायचं ते आम्हाला चांगलं माहिती आहे पाहू ना तोपर्यंत सत्ता राहते नाही राहत कोणाची काय हे सगळे सत्तेचे मस्ते आहेत या देशामध्ये व्यक्ती स्वतंत्र आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे जर कोणी तुम्हाला दुखवणारं वक्तव्य केलं असेल त्यासाठी कायदा आहे त्यासाठी त्या कोर्ट आहे आता आमच्यावरती सुद्धा अनेकांनी डिफॉर्मेशन केसेस टाकलेले आहेत ना आणि आम्ही कोर्टात जातो आम्ही कोर्टात जातो की आमच्यावरती मानहानीकारक काही वक्तव्याबद्दल लिखाणाबद्दल आमच्यावरती गुन्हे दाखल असतात संपादक म्हणून देते म्हणून आम्ही जातो आता जर कोणी थर्ड डिग्री द्यायच्या गोष्टी करत असतील एखादा मंत्री याचा अर्थ या महाराष्ट्रात तालिबानी राज्य सुरू आहे तुम्ही हिंदू राष्ट्र म्हणता पण इस्लामी राष्ट्राप्रमाणे तुम्ही शिक्षा देत आहे मग तसं असेल तर इस्लामी कायद्यानुसार गद्दारांना कोणती शिक्षा देतात माहिती आहे का हे तुम्ही अफगाणिस्तान ना इराण मध्ये जाऊन बघा जो गद्दार असतो त्या गद्दाराला घर चौकामध्ये उघड करून शंभर फटके मारले जातात पार्श्वभागावर गद्दाराला ही शिक्षा आहे जर तुम्ही कुणाळ काम त्या पद्धतीने शिक्षा देणार असाल तालिबानी पद्धतीनं तर तालिबानी म्हणजे इस्लामी पद्धतीनं गद्दाराची शिक्षा या पद्धतीच्या शंभर फटक्याळे मग फासावर लटकवायचं मान्य आहे मंत्र्यांना वगैरे तुमच्या मान्य असेल तर सांगा प्रस्ताव आणू आपण त्याचा एखादा मग सुरुवात करू तुमच्या मंत्र्यांपासून आमच्यावर सुद्धा टीका आहे केलेली आहे ना अनेकदा आता हे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक आमच्याविषयी काय बोलतात त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी सुद्धा आक्षेपार वक्तव्य त्या काळात होत होती आणि ती चुकीची होती तरी त्यांनी ते सहन केलेलं आहे अनेक ठिकाणी असं होत तुम्ही त्याला उत्तर देऊ शकता तुम्ही शब्दांच्या रूपाने लिखाणाच्या रूपाने प्रतिकार करू शकता तुम्ही कायदेशीर भाषेत प्रतिकार करू शकता पूर्व आयुष्यामध्ये आमच्याकडनं या चुका झालेल्या आहेत पण आता आम्हाला असं वाटतं की कायद्याचं राज्य जर टिकवायचं असेल महाराष्ट्रामध्ये तर आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो नियम आहे तो पाळला पाहिजे शिंदे गट कोणती मागणी करू शकेल शिंदे गटाला मागणी करायला काहीच जात नाही ना ते रेड्याचं दूध काढू शकतात ते बैलाचंही दूध काढू शकतात मुळात या देशामध्ये अजूनही कायदा आहे आणि अजून या देशामध्ये काही प्रमाणामध्ये स्वातंत्र्य आम्ही टिकवलेलं आहे आमच्यासारख्या संघर्ष करणाऱ्या अनेक लोकांनी देशभरामध्ये तुमच्यावरती काही टिप्पणी केली म्हणून जर एक एखाद्याचं चॅनल बंद करायचं तुमच्यावरती काही टिप्पणी केली म्हणून त्याला काय म्हणतात उलटं टांगून टायर टायरला ला... मारायचं मग असं जर उद्या उलट झालं सरकार बदललं आणि जे तुमच्या विरोधातले कार्यकर्ते आहेत त्यांनी हीच भूमिका घेतली तर कसं काय व्हायचं या देशामध्ये अराजक माझ्या हा देश या शिंद्यांच्या लोकांना माहीत नाही हा देश खूप मोठा आहे त्यांना त्यांचा देश अमित शहाच्या पलीकडे देश दिसत नाही जोपर्यंत अमित शहाचं छत्र त्यांच्या डोक्यावर आहे तोपर्यंत त्यांची भाषा चालेल पण रामकृष्णही आले गेले तसे मोदी आणि शाही जातील आणि येतील लक्षात घ्या एवढंच मी त्यांना एक इशारा देऊन ठेवतोय उदय सामंत डाउटफुल आहे उदय सामंत आहेत उदय सामंत आहेत ते शिंदे पण आहेत आणि फडणवीसांचे पण आहेत कधी काही ते ठाकरेंचे होते कधी काळी ते शरद पवारांचे होते अशी वक्तव्य व्यापारी पद्धतीचे मंत्री करत असतात जे उद्योजक मंत्री असतात त्यांना अशी वक्तव्य करावी लागतात आणि त्यांनी करू द्या चांगली गोष्ट त्यांना कोणी सांगितलं दोघांमध्ये फार मैत्री आहे म्हणून अत्यंत गैरसमज आहे हा त्यांचा अत्यंत मोठा गैरसमज आहे त्यांच्या पक्षाची कार्यकारणी राष्ट्रीय कार्यकारिणी दिल्लीत दिल झाली त्याच्या आधी माझा आणि त्यांची थोडीफार चर्चा झाली आणि शरद पवार हा एक लढवय्या नेता आहे आमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शक आहेत हा पराभव कसा घडवून आणला हे अख्या जगाला ज्ञात आहे त्याच्यामुळे आम्ही सगळेच एका पराभवान अजिबात खचून जाणार लोक नाही तसं नसू तर आम्ही समोर उभेच नसतो राहिले आम्हाला माहित आहे की प्रकारे निवडणूक लढवण्यात आली प्रकारे घोटाळे झाले कशा प्रकारे मतदान याद्यांमध्ये घोटाळे केले कशा प्रकारे पैशाचा वापर झाला हे सगळं आम्ही डोळ्याने पाहिलेलं आहे तरी आम्ही न खासता पुढल्या लढाईसाठी आमची तयारी सुरू आहे त्याच्यामुळे माननीय शरद पवार साहेब जे बोललेले आहेत ते योग्य बोलले पुष्टात आणण्याचाच हा प्रयत्न आहे मी म्हणजे म्हणतोय वारंवार आणि एकनाथ शिंदे देवेंद्र दे फडणवीस अजित पवार हे सत्तेवर आहेत म्हणून पॉवरफुल आहेत एकनाथ शिंदे देवेंद्र दे फडणवीस आणि अजित पवार यांची जर नावं अजित नितीन गडकरी यांची नावं जर कोण घेत असेल त्याचं कारण ते सत्तेवर आहे आणि शरद पवार सत्तेवर शरद सत्ते पवार हे लोकनेते आणि कोणाला पॉवरफुल करायचं आणि कोणाला नाही करायचं हे पद्मश्री सारखं असतं यादी तयार करणे त्याच्यामुळे त्याच्याकडे फार गांभीर्याने घेऊ नका ठाकरे हा आहे ना पण मी मला माहित आहे मी त्या वृत्तपत्रात काम केलेलं आहे मला माहिती आहे यादी कोणी केली आहे कशी केली आहे त्यासाठी कोणती माप लावली हे पाहावं लागेल आणि असं तुम्ही एका यादीमध्ये पॉवरफुल म्हणून टाकलं मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना राहुल गांधी सुद्धा होते आणि सोनिया गांधी सुद्धा होत्या हे तुम्हाला माहित नसेल तर सांगतो याच यादीमध्ये सत्तेवर असताना गाढव सुद्धा पॉवरफुल असतो गाढवाला जर खुर्चीवर बसवलं गाढवाला तर बस गाढव हे एकदम पॉवरफुल आहे सध्या काही गाढव खुर्चीवर बसलेले आहेत त्याच्यामुळे गाढव पॉवरफुल दिसतंय तुम्हाला ते मोदी काल माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की सौगाते सत्ता आहे सौगाते पॉलिटिक्स आहे आणि सौगाते मुसलमान लागूल चालन आहे हे स्पष्ट आहे छत्तीस लाख मुस्लिमांसाठी मोदी यांनी आनंदाचा शिजा पाठवले ते मोदी यात प्रधानमंत्री मोदींनी गेल्या तीन वर्षातली आपली भाषणं मुस्लिम बांधवांविषयी स्वतः ऐकावी आणि आत्मचिंतन करावं मुसलमान या देशातले घुसखोर आहेत मुसलमान ही तुमची जमीन छिनून घेतील छिनकर आपली आपली जमीन लेके जांगे मुस्लिम मुसलमान तुमच्या गळ्यातलं मंगलसूत्र खेचून नेतील बरं का तुमच्याकडे जर दोन गायी म्हशी असतील तर एक गाय मुसलमान खेचून देतील ओढून देतील अशा सांगणाऱ्या प्रधानमंत्री मोदी आणि त्यांच्या भाजपला मुसलमानांच्या ज्या प्रेमाचा उकाळ्या फुटलेला आहे ते ढोंग आहे पाखंड आहे हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेलं राजकारण आहे जो माणूस मुसलमाना विषयी त्या विखारी पद्धतीनं कालपर्यंत बोलत होता विषारी पद्धतीनं त्यांना देशाचं नागरिक मानाला तयार नाही त्यांना दुय्यम दर्जाचा नागरिक मानतात हे लोक आणि आज तुम्ही मुसलमानांच्या बाजूने बोलताय ढोंग नाही तर काय याचा अर्थ स्पष्ट आहे उद्याच्या निवडणुकीमध्ये उद्याच्या निवडणुकीमध्ये जिथे मुस्लिम बहुसंख्या आहेत तिथे भारतीय जनता पक्षाला प्रत्येक बुथवर जास्तीत जास्त मतं घ्यायची आहेत आणि ती सुद्धा घटनाबाह्य पद्धतीन माफिया पद्धतीन आणि मग त्यांना दाखवायचं बघा आम्ही सौगा ते मोदी केल्यामुळे मुस्लिमांनी आम्हाला मतदान केलं या वेळेला अनेक भागामध्ये मुस्लिमांना मतदान करू दिलं नाही आणि तिथे वोटर लिस्टमध्ये त्यांच्या जागी दुसरी नावं टाकून त्यांच्याकडनं मतदान करून घेतलं मुस्लिमांना मतदान केंद्रापर्यंत जाऊ दिलं नाही पुढल्या वेळेला सुद्धा हेच होणार आहे त्याच्यामुळे सौगाते मोदी आहे स्वाभिमानी मुसलमानांनी हे सौगाते मोदी नाकारायला पाहिजे तुम्ही दिलत ना आता आम्ही जेव्हा देत होतो मुसलमानांना करोना काळामध्ये दे मदत देत होतो तेव्हा टीका करणारे हे औरंगजेब फॅन क्लबचे बावनकुळे होते हो त्यांच्या घरामध्ये बघा बेडरूम मध्ये अग्राचा फोटो असेल कारण औरंगजेब निवडणूक जिंकून देतो बावनकुळाच्या घरात औरंगजेब अब्दुल खान खानाचे फोटो असणारच त्याच्या खिशामध्ये पण असेल